2 दिवसापूर्वी सायंकाळी 11 वाजता शिलोरे पाथर्डी तेलारा रोडने जाताना प्रत्येक शेतामध्ये एवढ्या अंधारामध्ये शेतकरी उभे बॅटरी घेऊन दिसत होते. सत्यपाल महाराजांनी गाडी थांबवली आणि चर्चा केली. तुम्ही का उभे? त्यांनी सांगितलं, सत्यपाल महाराज, आम्हाला डुकरांचा, हरणांचा खूप त्रास आहे. आम्ही नुकतेच आमचे शेत पेरले आहे. इथेच रात्रभर थांबणार, दिवसभरही कष्ट करणार. कधी त्याला ओव्हरटाईम भत्ता मिळत नाही. 25 किलो सोयाबीन आज 3000 रुपयामध्ये एक बॅग. 12,000 रुपये क्विंटल. आम्ही जेव्हा विकले तेव्हा 4000 किंवा 3700. प्रत्येक शेतकऱ्याच्या उत्पादनाला भाव मिळत नाही. तूर असो की कापूस, त्याला भाव नाही. आम्ही गोष्टी ऐकतो, एवढ्या लाखाचा पॅकेज, 365 दिवसाचे 1 लाख रुपये. सांगा, खूप मेहनत करून हातात काहीच येत नाही. म्हणून शेतकरी आत्महत्या दररोज करीत आहे. तुरीचे भाव पडले, ज्वारीचे हाल विसरू नका. म्हणून सरकार, मायबाप, थोडा तरी विचार करा आणि या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला वाचवा, असे आवाहन सत्यपाल महाराजांनी केले आहे.
हा, जय गुरु. आता मी तेलाऱ्याला जाऊन राहिलो मुलीकडे, तर मधात हे शेतकरी मंडळी भेटली. काय नाव तुमचं?
प्रफुल्ल खिरोडकर.
प्रफुल्ल भाऊ खिरोडकर. तुम्ही?
मनोज कुकडे.
मनोजजी कुकडे. आमचे मामाच राहत होते ना, पाथर्डी गेले. आणि या बाबाचं नाव?
अंकुश इंगळे.
अंकुश दादा इंगळे. यायचे तिघाईचे शेत वावर बाजून आहे. आता हरणाचा त्रास आहे ना, डुकराईचा, हरणाचा त्रास आहे. काय पेरलं भाऊ? तूर पेरली आहे ना. तुम्ही? उडीद मूग. हे डुकर, हरण इतका त्रास देतात. अरे, आम्ही पाहतो, 11 ते 5 ड्युटी नाही हे. आता वाजून राहिले
11.
11. हा, आज 11 वाजता हे शेतकरी वर्ग, तरुण पोरं आज या शेतात आपल्या पिकाची रखवाली करून राहिले आणि एवढं पेरल्यानंतर भाव काही नाही. किती कष्ट आहेत. म्हणून मी माझ्या शेतकरी मायबापांना तिघाईली धन्यवाद देतो आणि यायच्या दुःखाचा, यायच्या कष्टाचा सरकारनं विचार करावा आणि शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटावा. किती कष्ट आहे द्यायचे यायले. अरे, ओव्हर टाईम मारला तर पगार देता तुम्ही आणि यायचा कोणता ओव्हर टाईम आहे शेतकऱ्याचा? तू शेतकरी, शेतकरी देशाचा राजा. जय गुरु, जय हिंद.
जय गुरु.
आलं का बाबा?
हो, आला.